सांगली जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघाच्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झालंय. आज पोलीस बंदोबस्तात मतदान कर्मचारी साहित्यांसह रवाना झाले. एकूण त्यासाठी सांगली जिल्हा परिवहन विभागानं पुरेशा बसेस उपलब्ध करून दिल्यात. निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. त्यानिमित्त मंगळवारी तरुण भारत व्यायाम मंडळ येथून चोख पोलीस बंदोबस्तात मतदान पेट्या मतदान केंद्राकडे एसटीने रवाना करण्यात आल्या असल्याची माहिती सांगली निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे यांनी दिली आहे. दरम्यान निवडणूक कर्मचाऱ्यांचे मतदान यावेळी तरुण भारत स्टेडियमवरील एका बूथमध्ये आज पार पडलं. या कर्मचाऱ्यांचं मतदान चुकू नये याची खबरदारी सांगली जिल्हा प्रशासनाने घेतली आहे. सर्व मतदान प्रक्रिया ही सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली होणार आहे. मतदान केंद्रावर मोबाईलचा वापर करता येणार नाही. तसेच निवडणुकीच्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडल्यास संबंधित पोलीस अधिकारी त्या ठिकाणी येऊन त्वरित उपलब्ध होतील. त्या व्यतिरिक्त कोणताही प्रकार आढळल्यास आचारसंहिता कक्षाला संपर्क साधावा. सांगलीतील तरुण भारत व्यायाम मंडळ येथून चोख पोलीस बंदोबस्तामध्ये मतदान पेट्या या मतदान केंद्रावर रवाना झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्नेहल कनिजे यांनी दिली आहे.
नमस्कार, निवडणूक निर्णय अधिकारी 282 सांगली डॉक्टर स्नेहल कनिचे बोलत आहे. आपल्या इथे 315 मतदान केंद्र आहेत. 315 मतदान केंद्रावर मतदानाची पूर्व तयारी पूर्ण झालेली आहे. सध्या सर्व मतदान केंद्रावर सुमारे 1404 लोकांचे नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि 284 केंद्रांवर वेबकास्टिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांमार्फत आपली मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडेल यासाठी सर्व प्रशासन पूर्वतयारी पूर्ण करून सुसज्ज आहे. मला आशा आहे की सांगलीकर मोठ्या प्रमाणात याला प्रतिसाद देतील आणि मागचे सगळे रेकॉर्ड्स मोडून मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभागी होतील. धन्यवाद. 284 केंद्रावर वेबकास्टिंगचे कॅमेरे लावल्यामुळं मतदान केंद्रातील तसंच मतदान केंद्राच्या बाहेरील दोन्ही प्रकारच्या अनुसूचित प्रकारांना आळा घालण्यासाठी या वेबकास्टिंगच्या कॅमेऱ्यांची मदत होणार आहे. मी आपल्या सांगली जिल्ह्यातील तसंच सांगली शहरमधील जिथे सांगली महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मतदारांना, नवमतदारांना, ज्येष्ठांना, सर्व स्त्रियांना आवाहन करेल की बहुसंख्याने आपण मतदान केंद्रात येऊन स्वतःचं मतदानाचं कर्तव्य बजावावं आणि मोठ्या प्रमाणात मतदानाची टक्केवारी वाढवण्यास मदत व्हावी. Thank you.
हां, बोला.
282 मतदारसंघ सांगली. मी ऑन ड्युटी मतदान केलेले आहे. सगळ्यांनी मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावा. मतदान वाया घालवू नका.
ओके.
हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे सर्वांचं.
ते सर्वांनी पार पाडलं पाहिजे.
सर्वांनी मतदान केलंच पाहिजे.
282 सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये ऑन ड्युटी असून सुद्धा मी माझा मतदानाचा हक्क बजावला आहे. तुम्ही पण सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावा.